जय श्री गुरुदेव दत्त मंडळी, जय श्री गुरुदेव दत्त. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा हा उत्सव कसा साजरा करायची प्रथा पडली असेल हे आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. फार पूर्वी ज्यावेळेला शाळा नव्हत्या, कॉलेजेस नव्हती, त्यावेळेला फक्त होती गुरुकुल. सर्व मंडळी, लक्षात ठेवा, सर्व मंडळी, सर्व जातीतील, सर्व धर्मातील, धर्म तेव्हा नव्हताच, अनादी अनंत काळापासून होता फक्त आपला हिंदू धर्म, सनातन धर्म, मानवतेचा धर्म. असो, तो विषय आपला इथे नाही आहे. तर मी काय म्हणत आहे की सर्व मंडळी म्हणजे राजा असो नाहीतर रंक, गरीब असो किंवा श्रीमंत, सर्व जातीतली मंडळी गुरूंकडे जात असेल ज्ञानार्जन घेण्यासाठी, ज्ञानार्जन करण्यासाठी. साधारणतः 6 ते 8 वर्षाचा मुलगा झाला की त्याला गुरुगृही पाठवले जात असेल आणि 18 वर्षाचा असताना तो ज्ञान घेऊन परत येत असेल. बघा मी काय म्हणतो, शिक्षण घेऊन हा शब्द नाही वापरत आहे मी. शिक्षण आणि ज्ञानातला आपण फरक इथे मुख्यतः जाणून घेणार आहोत. खूप वेगळा विषय आहे, थोडा गमतीचा पण आहे, समजून घेण्यासारखा आहे. शिक्षण आणि ज्ञान बघा काय आहे. साधारणतः मुलगा जन्माला आला तर 3 ते 5 वर्षापर्यंत तो जवळजवळ 70 ते 80% गोष्टी शिकतो. काय शिकतो? उठणं, बसणं, बोलणं, चालणं, ऐकणं, ह्या बऱ्याच गोष्टी तो 70 ते 80% गोष्टी तो 3 ते 5 वर्षाचा असताना शिकतो. त्यानंतर तो काय शिकतो? फक्त पोट भरण्यासाठी जे आवश्यक आहे ते शिकतो. म्हणजे काय, तर शिक्षण हा शब्द आपण व्यावहारिक म्हणू शकतो. पण बघा काय म्हणतो, ज्ञान हा शब्द आपण आध्यात्मिक म्हणतो. शिक्षणामध्ये काय होतं, व्यक्ती स्वतःची उन्नती कशी करायची हे शिकतो, स्वतःचं भौतिक सुख कसं घ्यायचं, आपलं पोट कसं भरायचं हे शिकतो. आणि ज्ञानी किंवा ज्ञान काय म्हणतं की हे सर्व सृष्टी म्हणजेच माझं घर आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. कोणासाठी ज्ञान कोणासाठी असतं? तर जगाच्या उद्धारासाठी. मी सोडून सर्वजण किंवा मी धरून सर्वजण ह्यामध्ये येतात. आणि विचार काय असतो ज्ञानाचा महत्त्वाचा? परमात्मा परमेश्वराच्या पुढे लीन होऊन उद्धार करायचा आहे सगळ्यांचा, सगळ्यांना समाविष्ट करायला शिकवतो तो ज्ञान. म्हणजे ज्ञान हा शब्द होतो आध्यात्मिक. मग समजून घ्या, आताच्या काळामधलं शिक्षण आणि त्या काळातलं ज्ञानार्जन ह्यामधला फरक समजून घ्या.
काय आहे माहिती आहे का, आता शिक्षक शिकवतात आपल्याला आणि हेच शिक्षक शिकवत शिकवत गुरुपदापर्यंत जातात. सर्वच शिक्षक गुरुपदांपर्यंत जातात असं मला म्हणायचं नाही आहे, पण काही काही मंडळी गुरुपदांपर्यंत जातात. आता गुरूंमध्ये पण बघा, आतासुद्धा खूप चांगले सत्संग होतात, खूप चांगलं सांगितलं जातं, सद्गुरू आहेत, वेगळे वेगळे सद्गुरू आहेत. त्यांचा सगळ्यांचा एकच उद्दिष्ट आहे की लोकांनी शिक्षण नाही घ्यावं, फक्त ज्ञानार्जन घेऊन ह्या सृष्टीचा, सर्व सृष्टीचा, सर्व जगाचा उद्धार करावा, सृष्टीचा उद्धार करावा, मीपणा सोडून सर्व समाविष्ट जगणं जगावं, ह्यासाठी हे गुरु अध्यात्मात ते काही सत्संग घेत असतात. आता बघा गुरु कसे असतात ते. आत्ता जे हयात आहेत ते गुरु आणि हयात नसलेले गुरु. हयात नसलेले गुरु म्हणजे कोण? आपली संत मंडळी, ती सर्व आपली गुरुच आहेत. त्यांनी आपल्याला शिक्षण द्यायचा प्रयत्न नाही केला, ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. आणखीन महत्त्वाचे गुरु कोण आहेत? आपण गमतीने म्हणतो गुगल गुरु, असं आपण गमतीने म्हणतो, पण आणखीन महत्त्वाचे गुरु कोण आहेत तर आपले ग्रंथ. लक्षात घ्या, आपल्या ऋचा, आपले वेद हे अतिशय महत्त्वाचे गुरु आहेत. यांना आपण गुरु का म्हणू शकतो? शीख धर्माने काय केलं? शीख धर्माचा धर्मगुरू कोण आहे? तर शीख धर्माचा जो ग्रंथ आहे तोच त्यांनी बसवला आहे, त्याचीच पूजा करतात, त्याचीच अर्चा करतात, तोच त्यांचा धर्मगुरू आहे. त्या प्रकारे आपल्याकडे जे संत वाङ्मय आहे ते सुद्धा आपलं गुरु होऊ शकतात. हा फरक आपल्याला आता लक्षात आला. शिक्षण, शिक्षक, ज्ञान, गुरु. लक्षात घ्या. आता गुरु आणि शिष्य याची परंपरा असते, ती कशी असते ती थोडक्यामध्ये मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठेही जाऊ नका, माझे चॅनल शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा, चॅनल शेअर करा. चांगल्या गोष्टी लोकांना शेअर करायच्या आहेत आपल्या सर्वांना. अखंड गुरु शिष्य परंपरा. ब्रह्मज्ञान तो ज्याला दररोज समजावून सांगत आहे, म्हणजे गुरु शिष्याला ज्ञान थोडं थोडं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि विविध साधनेच्या माध्यमातून तो दररोज ते ज्ञान समजून घेत आहे. साधना अतिशय आवश्यक आहे. दररोज साधना करून, विविध माध्यम आहेत साधनेला, ती करून शिष्य काय करत आहे ते ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे.
जे थोडे थोडे ज्ञान त्याला समजत आहे, बघा शिष्याला पण काही एकदम समजणार नाही, थोडं थोडं समजतंय, त्यातून त्याचे आचरण बदलत आहे. थोडे थोडे ज्ञान समजल्यामुळे काय होतंय की शिक्षण आणि आचरण बदलत नाही आहे, पण ज्ञानाने आचरण बदलत आहे. आणि ते थोडे थोडे समजले ज्ञान इतर जणांना समजून सांगण्याचा तो प्रयत्न करत आहे. हळूहळू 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 मला जे समजलं आहे, मला जे चांगलं वाटलं आहे त्या गोष्टी मी इतरांबरोबर शेअर केल्या तर काय होईल, तर चांगलं होईल. म्हणून मी काय म्हणतो, इतर जणांना पण त्याने समजून सांगितलेले ज्ञान, म्हणजे इतर जण पण आहेत त्यांना समजून सांगितलेलं ज्ञान, त्यांनीसुद्धा चांगल्या गोष्टी इतरांना वाटल्या, विविध साधनेच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. ते काय करतायत, ते पण समजून घ्यायचा प्रयत्न करतायत आणि इतर जणांच्या आचरणात पण फरक पडत आहे. म्हणजे काय झालं, गुरुनी ज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला, तो एका शिष्याने घेतला, तो हळूहळू त्यांनी प्रसार करायला सुरुवात केली, तो खालती खालती जात गेला, झिरपत गेला. लक्षात ठेवा, ज्ञान झिरपत गेला आणि इतर जणांच्या आचरणात पण फरक पडत आहे. अशा समजून सांगण्याच्या आणि समजून घेण्याच्या प्रक्रियेला त्याचा कृपा आशीर्वाद लाभत आहे. आपण तर प्रयत्न करतच असतो, नेहमी समजून सांगत असतो, समजून घेत असतो, पण त्याचा आशीर्वाद आहे का? त्या परमात्म्याचा, परमेश्वराचा आशीर्वाद आहे का आपल्या गोष्टीला? जर त्याचा कृपा आशीर्वाद लाभत आहे आणि अशा या संपूर्ण ज्ञानदानाच्या प्रक्रियेला अखंड गुरु शिष्य परंपरा म्हणावयास हरकत नाही. हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आपण माझा व्हिडिओ संपूर्णतः पाहिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. माझ्या बोलण्यामध्ये, माझ्या विशद करण्यामध्ये काही चूक झाली असेल तर आपण ती मोठ्या मनाने माफ कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. जय श्री गुरुदेव दत्त. जय श्री गुरुदेव दत्त.